जाऊ दे बाबा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, हा जा बरोबर जा. बघू शकता महिंद्राची इलेक्ट्रिक रिक्षा, बहुतेक महिंद्रा कंपनीचीच असावी असं मला वाटतं आहे. पण आहे आणि ह्यासाठीच ह्या गाडीला मी निवडलं होतं, कारण लांबचा कितीही प्रवास असू दो पण ॲव्हरेज देणारी चांगली गाडी पाहिजे, तर यासाठी.
तर नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना 411 सबस्क्रायबर मंडळीला तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज चाललेलो आहे मी मित्राकडे संगमेश्वरला. तर संगमेश्वरला चाललो आहे मित्राकडे. तर आजचा जो काही बाईक राईडचा प्रवास आहे, मुंबई गोवा हायवेचा जो काही प्रवास आहे, त्या हायवेवरून रोडवरून प्रवास करणार आहे, तो तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. आणि कितपत काय मुंबई गोवा हायवे तयार झाला आहे तो देखील तुमच्यापर्यंत व्हिडिओ तरी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला ह्या 2 दिवसात तुम्हाला बघायला भेटेल, पुढच्या या येणाऱ्या 2 दिवसात बघायला भेटेल. तर अशाच आता प्रवासाला सुरुवात करूया, जास्त वेळ न घेता. डायरेक्ट आता मी हातखंबा ह्या गावामध्ये जे गेल्यानंतर तिकडे मग व्हिडिओ शूट करणार आहे, कारण इथून पुढे प्रवास म्हणजे पुढे रस्ता वगैरे कसा काय आहे मला माहीत नाही, त्यामुळे डायरेक्ट हातखंबामध्ये जाणार आहे. तिथून मग पुढे रस्ता जरा बऱ्यापैकी आहे असं मला वाटतं आहे, त्यामुळे मी तिथे डायरेक्ट जाऊन भेटूया पुढे. तर चला पुढे जाऊया. तर मित्रांनो, असे काही आपल्या गाडीचं आता हेल्मेट वगैरे घेतलं आहे, मोबाईल वगैरे लावणार आहे. कितपत म्हणजे चांगला रोड असेल तितके फक्त तिथे फक्त व्हिडिओ शूट करून कॅमेऱ्याने तुमच्यापर्यंत दाखवणार आहे. त्या हेल्मेटला माउंट केलं आहे मोबाईल लावण्याचं, आणि ग्लोव्ज आहेत हातातले, आणि छोटी पिशवी आहे, आणि आपली ही बाईक. तर आता प्रवासाला सुरुवात करूया. तर भेटू पुढे, चला. तर मित्रांनो, हा आहे मुंबई गोवा हायवे, तुम्हाला समोर दिसत असेल. मी आता हातखंबा गावामध्ये आहे आणि हे बघू शकता इकडे पनवेल 292 राजापूरला राईट साईडला जायचं आणि चिपळूण आहे ते लेफ्ट साईडला, आणि कणकवली पण राईट साईडला आहे त्या साईडला. आणि आपण आता इथे थांबलो आहे. तर बघू शकता इकडचा असा निसर्ग आणि नजारा आहे. तर बऱ्यापैकी आहे रस्ता, पुढे भेटून बोलूया आपण. चला तर मग आता पुढे निघूया.
मी आता आहे हातखंबामध्ये आणि इथून आता संगमेश्वर असेल 30 किलोमीटर गाडी असेल, अंदाजे सांगतोय तुम्हाला. तर आता चाललेलो आहे मी संगमेश्वरला आणि मुंबई गोवा हायवेची कंडिशन तुम्हाला बघायला भेटत असेल. तर हेच दाखवण्यासाठी मी इकडून पण निघालो आहे. खरं तर जाणार होतो जाकादेवी मार्गे, फुणगूस मार्गे धामणीतून बाहेर पडणार होतो, पण त्याचं मित्राचं गाव आहे ते तिथून 8 किलोमीटर परत रिवर्स मला यायला लागणार होतं. त्यामुळे म्हटलं मग मुंबई गोवा हायवेने जायला बरं पडेल, म्हणजे 8 किलोमीटर पुन्हा एवढं मागं येण्यापेक्षा इकडून सरळच त्याच्या डायरेक्ट गावी म्हणजे त्याच्या घरी पोचता येईल. म्हणूनच म्हटलं मुंबई गोवा हायवेने जाऊया आणि मुंबई गोवा हायवेची जे काही कंडिशन आहे ती देखील तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता उजव्या साईडला अर्धा रोड झाला आहे तयार आणि आता मी ज्या रोडवरून चालतोय तो देखील अर्धा तयार झालेला आहे बऱ्यापैकी. रत्नागिरीपासून हातखंबपर्यंत जो काय आतमध्ये रोड आहे रत्नागिरीला जाणारा, तिथे कंडिशन खूपच खराब आहे. अक्षरशः टू व्हीलरला तिसऱ्या गिअरमध्ये दुसऱ्या गिअरमध्ये चालायला लागतं आहे. मला देखील आनंद होत आहे की मी स्वतःची मनपसंत म्हणजे स्वतःची फेवरेट बाईक स्प्लेंडर बाईक घेऊन चाललेलो आहे आणि ह्यासाठीच ह्या गाडीला मी निवडलं होतं, कारण लांबचा कितीही प्रवास असू दो पण ॲव्हरेज देणारी चांगली गाडी पाहिजे. तर यासाठी मी माझ्या या स्प्लेंडरला निवडलं होतं. तर बघायला भेटत असेल 40-45च्या स्पीडने चाललेलो आहे मी. आता आलेलो आहे निवळे गावामध्ये आणि लवकरच आलो आहे. म्हणजे खूप आता नवीन रोड तयार झालेत आणि वळणावळणाचे रोड देखील कमी करण्यात आले. ते देखील वळणं कमी करण्यात आल्यामुळे रोड देखील मोठा देखील आहे आणि कधी लांबचा प्रवास कधी जवळ पूर्ण लवकर होईल काय सांगता येत नाही असं आहे. तर बघायला भेटत असेल. मला एवढं म्हणजे निवळे गाव जवळ आहे वाटलं नव्हतं, कारण पहिला जो रोड होता ना तर त्या रोडवरती आहे ना असं वाटायचं की निवळे गाव हातखंबा गाव कुठचाही प्रवास असू दे खूप म्हणजे अवघड वाटायचा आणि लांब वाटायचा. पण आता जेवढा रस्ता रुंदीकरण वगैरे चालू झालेलं आहे ना, तर बघू शकता इकडे मध्ये मध्ये आहेत खड्डे, सेकंड गिअरवरती गाडी करून चालायला लागते. कमेंटमध्ये सांगा कसं काही व्हिडिओ वाटतंय आणि नवीन जर कोणी असेल आपल्या यूट्यूब चॅनलवर तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आपल्याला समोर जायचं आहे, समोर राईट साईड लेफ्ट साईडला तुम्ही गणपतीपुळ्याला जाऊ शकता. रायगड समोर आहे, रायगडला जाणार असाल तर, आणि लेफ्ट साईडला इकडे गणपतीपुळा. आणि इथून देखील तुम्ही लेफ्ट मारलात तरी गणपतीपुळ्याला जाऊ शकता, जर कोणी जाणार असेल तर. तर आता आपण आपल्या गावी गणपतीपुळ्याला नाही जायचं आहे, आता आपल्याला संगमेश्वरला जायचं आहे, तर यामुळे पुढे जाऊया. तर मित्रांनो, पहिल्यांदा मी स्वतः मुंबई गोवा हायवेवर माझी ही गाडी चालवतोय आणि आपल्या मागून ट्रक येतोय, त्याला जायला देऊया आपण. येतोय सर, लवकर येईल, कारण ट्रक येतो तर जाऊ दे. आपल्या मागून येणाऱ्या प्रत्येकाला जाऊ द्यायचं, कारण आपण आपल्याला काय घाई नाही कशाची, त्यामुळे लवकर काय आपल्याला पोचायलाच पाहिजे असं काय नाही. तर बघायला भेटत असेल तुम्हाला. आणि मला देखील बाईक राईड करायला आता खूप मजा येते, अशी वाटतं काय गाडी अजून पळवावी म्हणून, पण जास्ती स्पीड पण चांगला नाही, त्यासाठी जाऊ दे बाबा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, हा जा बरोबर जा. ही आहे इलेक्ट्रिक रिक्षा, बघू शकता महिंद्राची इलेक्ट्रिक रिक्षा, बहुतेक महिंद्रा कंपनीचीच असावी असं मला वाटतं आहे, पण काही नक्की सांगता येत नाही. पण ही इलेक्ट्रिक रिक्षा आहे हे कन्फर्म आहे. तुम्हाला मागे हिरवी प्लेट बघायला भेटत असेल. आणि हो, ही महिंद्रा कंपनीचीच रिक्षा आहे आणि आपण बघून ओव्हरटेक करायचं आहे व्यवस्थित. इलेक्ट्रिक गाड्या घेण्यासाठी काही परमिशन म्हणजे असं हे नाही, पण विषय काय होतो आहे की गावाखेड्यामध्ये गेलो आणि इलेक्ट्रिक गाडीला जर बॅटरी जर चार्जिंग संपली तर काय करायला, असा विषय होतो. त्यामुळे ॲव्हरेज जाणाऱ्या गाड्या म्हणजे स्प्लेंडरसारख्या वगैरे जरी भेटल्या ना, आणि जरी ज्याच्याकडे पेट्रोलवाली गाडी असेल ना तर तीच चालवावी असं मी म्हणतो. कारण जर चार्जिंग संपले तर करणार काय? पेट्रोल संपलं तर पेट्रोल टाकू शकतो, पण पेट्रोलच म्हणजे चार्जिंग नसेल बॅटरीमध्ये तर इलेक्ट्रिक गाडी चालणार कशी, काय बरोबर ना? आणि आता इथून उतार लागलेला आहे आणि आपल्याला सावकाश जायचं आहे. ती पण आपल्याला घाई नाही आहे कशाची. आणि हा मोठा असा रोड बघायला भेटत असेल, उतार लागलेला आहे.
क्या किए रे अरे यार, अभी यहाँ से ऊपर से जाना है, नीचे से नहीं जाने का. तो चलो ऊपर से चलते हैं. माझ्या मते वाटतंय गाडी आज धुतल्याचा काही फायदा नाही आहे, कारण मुंबई गोवा हायवे म्हटलं की गाडी रंगली म्हणायचीच म्हणायची, म्हणजे चिखलाने असेल किंवा धूळ बसून तरी, पण गाडी चांगली रंगलेली असणार हे नक्की. मला इथे देखील आता बघायला भेटत असेल. आणि आहे बावन नदीचा पूल आणि इकडे बांधकाम चालवलं आहे, चालू आहे. तर देवरुखला जायचं असेल ना तर इकडे राईटला तुम्हाला देवरुखला जाऊ शकता. आणि आपले कोकणचे लाल परी बघायला भेटत असेल. आणि सुंदर असा इकडचा व्ह्यू, सुंदर कुठचा लाल लाल माखलेला आपला कोकण बघायला भेटत असेल. हिरवगार कोकण पावसामध्ये बघायला भेटतो आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला लाल लाल झालेला हा कोकणातील रस्ता बघायला भेटतो.